तिसऱ्या टप्प्याचा प्रचार आज संपणार आहे आणि शेवटच्या तासामध्ये आता प्रचाराची रणधुमाळी, उमेदवारांचा मतदारसंघातला झंझावाती प्रचार तसंच रॅली सभांद्वारे मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असतो. चौदा मतदारसंघामध्ये मंगळवारी मतदान होणार आहे ठिकठिकाणी, त्यामुळे रॅली आणि सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या प्रचाराची सांगता आज होणार आहे. तेवीस एप्रिलचा हा तिसरा टप्पा असणार आहे आणि तिसऱ्या टप्प्याच्या प्रचाराची सांगता आज होणार आहे. शेवटचे काही तास उरलेले आहेत, दुपारचे तीन वाजलेत, अजून दोन तास हा प्रचार चालू राहील, मात्र दोन तासानंतर हा प्रचार आज तोफा या प्रचाराच्या थंडावणार आहेत. आणि याच संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी सध्या आपल्या बरोबर आहेत. जावेद, तिसऱ्या टप्प्याचा प्रचार आज संपतोय, काय साधारण आपल्या परिसरातल्या उमेदवारांची काय रणनीती असणार आहे शेवटच्या या टप्प्यात?
अनुपमा, Baramati लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची सांगता सभा ही Baramati मधीलच मिशन हायस्कूलच्या प्रांगणामध्ये आता काही वेळापूर्वी सुरू होणार आहे. त्या ठिकाणी पवार कुटुंबावरती वारंवार भारतीय जनता पार्टीकडून टीका होत आहे आणि त्या टीकेला या ठिकाणी उपस्थित असलेले अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार हे नेमकं कशा पद्धतीने उत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे याच मतदारसंघातील इंदापूर शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील भाजपाच्या उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचारार्थ आज सांगता सभा घेत आहेत. त्या ठिकाणी ते काय तिथले प्रलंबित प्रश्न आहेत किंवा पवार कुटुंबावरती टीका तिथं करतायत का किंवा आणखीन तिथल्या विविध योजना आहेत त्या योजनांवरती काय बोलतायत, काय आश्वासन देत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अनुपमा.
खरंय, शेवटच्या या टप्प्यात आणि शेवटच्या काही तासामध्ये अत्यंत प्रभावी उप हा जो प्रचार आहे ते होणं गरजेचं आहे आणि या दृष्टीने दोन्ही पक्षांची रणनीती आहे. धन्यवाद जावेद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.